21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
लोकशाही आणि संविधानाच्या नावावर निवडून सत्तेत यायचं आणि त्यानंतर संविधानाची सर्व मूल्य पायदळी तुडवायची ही भाजपाची नीती असून केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधात केलेलं वक्तव्य ही भाजपाची समाजविरोधी चालत आलेली कायमची प्रवृत्ती असल्याची टीका काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. संगमनेर शहरात त्यांनी आंबेडकर पुतळ्याजवळ येऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वक्तव्याचा निषेध केलाय. तर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी आणि बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या अमानुषपणे झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं निषेध आंदोलन केलंय.
सर्व माणसं जन्मतः समान आणि स्वतंत्र आहेत हा विचार या संविधानानं आपल्याला दिला. फ्रेंच राज्यक्रांतीनं स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हा जो विचार जगाला दिला त्याचं सार या संविधानामध्ये आहे. हे संविधान काँग्रेस पक्षाचं 1885 पासून 1947 पर्यंत जी जी अधिवेशनं झाली, या अधिवेशनामध्ये ज्या ज्या विचाराचा पुरस्कार केला त्याचं सार या संविधानामध्ये आहे. हे संविधान मानवी हक्काच्या जाहीरनाम्याचं समर्थन करणारं संविधान आहे आणि म्हणून या संविधान समितीचं अध्यक्षपदी जी मसुदा समिती होती तिचं ड्राफ्ट कमिशनचं अध्यक्षपद बाबासाहेब आंबेडकरांना काँग्रेसच्या नेत्यांनी विचारपूर्वक दिलं होतं. त्यावेळी त्यांना विरोध करणारे लोक हे आजच्या सत्ताधीशांचे पूर्वज होते, हे मी तुम्हाला लक्षात आणून देऊ इच्छितो. आज कोणी काही बोले, पण या देशामध्ये एकच संघर्ष होता. एका बाजूला मनुस्मृती आणि दुसऱ्या बाजूला हे भारतीय संविधान.
कधी नेहरूंवरती बोलतात, कधी गांधींवरती बोलतात, कधी बाबासाहेबांवरती बोलतात, कधी सावित्रीबाई फुलेंचा अपमान करतात. हे वेगळं नाही, कारण की त्यांच्याकडे लोकच नाहीये नावं घेण्यासाठी. ही आपली लोक आहेत सगळी, ही आपल्या विचारांची लोक आहेत. त्यांच्याकडे गोळवळकर आणि RSS कडे सांगण्यासाठी काहीही शिल्लक नाही, म्हणून ते सातत्याने इथल्या संविधानाला टार्गेट ठेवून संविधानाने काय दिलं तर संविधानाने आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा सगळ्यांना अधिकार दिला. आणि त्यांची अडचण ही होती, त्यांच्या डोक्यात सतत मनुवाद आहे, मनु नावाचा किडा वळवळ करतो आणि तो वळवळ करू देत नाही, तर तो बाबासाहेबांनी दिलेलं संविधान वळवळ करू देत नाही. म्हणून ते लोकसभेसारख्या ठिकाणी जर असं वक्तव्य करत असेल तर अशा विकृत माणसाचा, विकृत नेत्याचा संविधानाबद्दल सतत कर्मकांड, सतत काहीतरी खुपट करणाऱ्या लोकांचा मी निषेध करतो. आणि आपल्या सगळ्यांना ताकदीने लढावं लागेल, एकत्र यावं लागेल, ही समाजवादी व्यवस्था उभी करावी लागेल. घाबरून चालणार नाही. ED CBI मागं लागलाय, पण मला असं वाटतं की लढावं लागेल. आपण इंग्रजांना पळून लावणारी लोक आहोत, माफी मागणारे लोक नाही आहोत. त्याच्यामुळे मी या घटनेचा जाहीर निषेध करतो.
याचा निषेध इथं नाही झाला, याचा निषेध अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रात सुद्धा झाला. आणि मला अभिमान आहे की तात्काळ बाळासाहेबांनी निषेध सभेचं आयोजन केलं. आपल्यातील तरुणांना माहिती नसेल, परंतु मी आहे, माणिक आहे, आम्ही पॅन्थरची जुने काम करणारी मंडळी आहे, खरात आहे. आम्ही बाळासाहेबांच्या नेतृत्वात नामांतराचा लढलो. बाळासाहेब आमच्या बरोबर होते, लॉंग मार्च मध्ये होते, त्यांना अटक झाली, शिक्षा झाली. बाळासाहेबांना बाबासाहेबाबद्दल, संविधानाबद्दल, दलित माणसाबद्दल किती प्रेम आहे हे कोणाला सांगण्याची गरज नाही. आज प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहे. महामानवाचा एवढा गलिच्छ पद्धतीने त्यांनी लिहिलेल्या संविधानावर हा देश चालतो आणि त्या संविधानापुढं बाबासाहेबाचा एवढा अपमान होतो. आणि सगळे बाबासाहेबाला मानणारे, संविधानाला मानणारे, लोकसभेमध्ये बसलेले NDAचे जे घटक आहेत, ते जे बाबासाहेबाच्या जीवावर मोठे झालेले आहेत, ते शांत खाली माना घालतात, याचा मी जाहीर निषेध करतो.
जो विवेकी माणूस आहे, जो सुबुद्ध आहे, ज्याला या देशाची काळजी आहे, तो कुठल्याही जातीचा असेल, कुठल्याही धर्माचा असेल, तर तो निश्चितपणाने व्यथित झालेला आहे, तो खूप व्यथित झालेला आहे. केवळ आणि केवळ विद्वेषाचं वातावरण निर्माण करायचं. अरे कुठे कसं ते तुम्ही विकसित भारताचं स्वप्न पाहताय?
या देशामध्ये लोकांना वेगवेगळ्या जाती धर्माच्या नावाने विभागून तुम्ही त्या देशामध्ये विकसित भारत आणणार आहात का? या देशातल्या शेतकऱ्यांच्या, या देशाच्या महिलांना होणारे अत्याचार, आता पुन्हा त्या ठिकाणी शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत. इतके प्रचंड अशा प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं गरीब माणसाचं शोषण होत आहे. तरुणांना नोकऱ्याने बेरोजगारी वाढलेली आहे. आजूबाजूच्या देशातले संबंध बिघडत चाललेले आहेत. आणि तुम्ही धुंदीत आहात की तुम्ही निवडणुका जिंकताय, पण तुम्ही निवडणुका कशा पद्धतीने जिंकतायत याचाही त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विचार सामान्य माणसाने केला पाहिजे. बाबासाहेबांना या ठिकाणी आपण या ठिकाणी त्यांच्या वक्तव्याबद्दल, त्यांच्या विषयीच्या वक्तव्याबद्दल निषेध करत असताना आपणही मनामध्ये विचार केला पाहिजे की बाबासाहेब आपल्या मनात आहेत, परंतु आपल्या कृतीमध्ये आहेत का, याचा खऱ्या अर्थाने आपण सर्वांनी विचार केला. इथे येऊन मी एक पल्लेदार भाषण ठोकेन, पण तुम्ही बाहेर जाऊन जर बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण करणार नसेल तर मला असं वाटतं की माझ्या इथल्या बोलण्याचा काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून मित्रांनो, राष्ट्रपिता महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, बाबासाहेब आंबेडकर या सर्वांविषयी का त्यांच्या प्रतिमेचं हनन होतंय हे या देशातल्या सामान्य माणसांनी लक्षात घेतलं पाहिजे. कारण ते तुमच्यासाठी लढले. या देशामध्ये एक विषमतेवर आधारलेली व्यवस्था होती, समाज व्यवस्था होती. बाबासाहेबांनी या ठिकाणी संविधान लिहिलं की एक सामाजिक क्रांती या देशामध्ये आहे, या देशाच्या अभ्युदयाची क्रांती आहे. त्यांनी त्या संविधानाने सर्वांना एका समान पातळीवर आणलेलं आहे. परंतु या दुर्दैवाने या देशातले लोक जे उच्चवर्गीय आहेत, उच्चवर्णीय आहेत, त्यातील काही लोक की ज्यांना ही समाज व्यवस्था त्या ठिकाणी मान्य नाहीये, त्यांना समतेवर आधारलेली त्या ठिकाणी समता, त्यांना समतेवर आधारलेली ही व्यवस्था मान्य नाहीये, यासाठी ते महात्मा गांधींना त्या ठिकाणी परत परत त्या ठिकाणी महात्मा गांधींची प्रतिमा हनन करतात, महात्मा गांधींविषयी अत्यंत वाईट प्रचार करतात. त्यासाठी ते पंडित नेहरूंना बदनाम करतात. कारण पंडित नेहरू यांनी सातत्याने मानवतावादाचा विचार मांडला होता आणि त्यासाठीच त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलं वक्तव्य त्या भावनेतून आहे मित्रांनो.
हा देश नेमका कुठं जाणार, कोणती दिशा या देशाची आहे, लोकशाहीला अभिप्रेत आहे का, आपल्या राज्यघटनेला अभिप्रेत आहे का, याची काळजी वाटून जाते आहे. सत्ताधाऱ्यांकडून अवहेलना होते आहे, राष्ट्रपुरुषांची अवहेलना होते आहे. सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या पद्धतीनं कोसळतो, त्यामध्ये असलेला भ्रष्टाचार, त्यामध्ये काम केलं गेलं, कारागिरी होती, त्यामध्ये असलेला श्रद्धा जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांवर, तिच्यामध्ये अभाव आपल्याला दिसतो.
आणि आमच्या आराध्य दैवताचं अवहेलना आम्हाला झालेली आम्हाला पाहावयास मिळाली. स्त्रियांवरचे अत्याचार आम्हाला पाहावयास मिळत आहेत, ते मणिपूरचे असतील, दिल्ली परिसरातील असतील, हरियाणातील असतील किंवा बदलापूरचे असतील, त्या स्त्रियांवरचे अत्याचार चटका लावून जाणारे आहेत. अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं परभणीच्या आंदोलनामध्ये एक गरीब मुलाचा जीव जातो, त्याचा शोध झाला पाहिजे. कशा पद्धतीनं एका तरुणाचा जीव जातो आहे, प्राण जात आहेत, कुठेतरी चुकीचं घडतं असं वाटून जातं. बीडला सरपंच श्री देशमुख यांचा मारहाणी करून अत्यंत वाईट पद्धतीनं मृत्यू होतो, याची काळजी वाटून जाते की हा महाराष्ट्र आणि हा देश कुठं चाललेला आहे. आणि यावर सगळ्यावर कडी होऊन जाते की ज्या देशाचं सर्वोच्च सभागृह असणारं आमचं लोकसभा, त्या सभागृहामध्ये या देशाचे गृहमंत्री आंबेडकरांच्या बाबतीत अवहेलना करणारं असं उच्चार त्यांचा करतात. यांना सत्ता मिळालेली आहे. आता 5 वर्ष काळजी नाही असं त्यांना वाटतं आहे. महाराष्ट्राची सत्ता सुद्धा अशाच पद्धतीने त्यांनी हासिल केलेली आहे. आता कोणाची फिकीर करण्याची गरज नाही. राष्ट्रपुरुष आणि हे त्यांच्याकरता फक्त वापरण्याची वस्तू आहे सत्ता मिळवण्याकरता. खरी श्रद्धा राष्ट्रपुरुषांच्या बाबतीत सुद्धा त्यांची नाही, हे सिद्ध करणारे अशा अनेक गोष्टी दिसत आहेत. महाराष्ट्र तर कुठं चालला आहे, बिहार बिहार म्हणतो आणि बिहारपेक्षा वाईट परिस्थिती महाराष्ट्राची होत असताना दिसते आहे. हे सगळं काळजी करणार आहे आणि म्हणून जे नागरिक जागृत आहेत त्या नागरिकांनी सुद्धा या बाबतीतला निषेध केला पाहिजे आणि या सरकारला धारेवर धरलं पाहिजे, त्यांना नीट वागायला भाग पाडलं पाहिजे, असं माझं स्पष्टपणे मत आहे. आणि म्हणून आजचा हा निषेध सर्व आमचे संगमनेरकर आज येथे करतायत. सर्व जे आहेत, जे धर्मनिरपेक्ष विचाराचे आहे, पुरोगामी विचाराचे आहे, देश लोकशाही पद्धतीनं पुढे जावं वाटणारे आहेत, ते आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि घडलेल्या या सगळ्या घटनांचा निषेध आम्ही करतो आहोत.
या आंदोलनाला माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, शिवसेनेचे अमर कतारी, रिपाईचे बाळासाहेब गायकवाड, प्राध्यापक हिरालाल पगडाल यांच्यासह काँग्रेस, शिवसेना, छात्र भारती, पुरोगामी संघटना, महाविकास आघाडी आणि विविध आंबेडकरवादी संघटनांचे पदाधिकारी हजर होते. या निषेध आंदोलनाला महाविकास आघाडी त्याचबरोबर पुरोगामी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. सुखदेव गाडेकरसह Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
या देशाची समाज.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.